Vaishalis recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवत आहोत शरीराला थंडावा देणारी ज्वारीची आंबिल. ही ज्वारीची आंबिल कुठलंही प्रिपरेशन न करता अगदी झटपट बनते. तर तुम्ही ही ज्वारीची आंबिल नाश्त्याला एकदा नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशी ही आंबील बनविण्यासाठी आपण इथे लागणारं सगळं साहित्य काढून घेतलं. इथे घेतलं मी 4 चमचे भरून ज्वारीचं पीठ. काही जण तांदळाचं पीठ वापरून सुद्धा ही आंबील बनवतात, तसेच काही जण गव्हाचं पीठ वापरून सुद्धा बनवतात. जर ज्या ज्या पिठाची तुम्ही आंबील बनवत असाल ते पीठ तुम्ही इथे वापरा. मी ज्वारीचं पीठ वापरून आज आंबील बनविणार असल्यामुळे मी इथे 4 चमचे भरून ज्वारीचं पीठ घेतलं, अर्धी वाटी ताक घेतलं, एक हिरवी मिरची, 2 ते 3 बारीक लसूण पाकळ्या, त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरं आणि थोडेसे गोडलिंबाचे पानं घेतले. सर्वात अगोदर आपण हे जे ज्वारीचं पीठ आहे ना, हे ज्वारीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी यामध्ये भरपूर सारं पाणी घालते आणि चमच्याच्या साहाय्याने हे पीठ एकसारखं मिक्स करून घेते. पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरचा पॉट घेतला आणि त्यामध्ये आपण ही हिरवी मिरची आणि लसूण घालून त्याची जाडसर पेस्ट तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे आपली ही जाडसर मिरचीची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये हे कालवून घेतलेलं ज्वारीचं पीठ घालून घेऊ. म्हणजे ज्या काही गाठी या पिठामध्ये असतील ना, त्या गाठी पूर्णपणे मोडून जातील. आणि तसंच आता यामध्ये आपण हे काढून घेतलेलं अर्धी वाटी भरून दहीसुद्धा घालून घेऊ आणि एकदा आपण हे व्यवस्थित फिरवून घेऊ. आणि हे बघा, इथे मी हे सगळं व्यवस्थित फिरवून घेतलं आणि प्लेन असं बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. सगळी तयारी झालेली आहे. आता आपण आंबील तयार करून घेऊ. आंबील तयार करण्यासाठी गॅसवरती गंज ठेवून घेतला आणि आपण या वाटीने पाऊण वाटी पीठ घेतलं होतं, म्हणजे 4 चमचे. तर आता 4 चमच्याला आपण 4 वाट्या भरून पाणी घालून घेऊ. एक वाटी घालून झालेली आहे, दुसरी, तिसरी आणि ही चौथी वाटी, कारण आंबील ही एकदम पातळ असते. आणि या पाण्याला आपण उकळी काढून घेऊ. पाण्याला लवकर उकळी यावी म्हणून यावरती आपण झाकण ठेवून घेऊ. इथे आपलं पाणी उकळलेलं आहे बघा. आता एक अर्धा कप पाणी आपण यामधून काढून बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर आपण यामध्ये हे कालवून घेतलेलं पीठ घालून घेऊ. तर एका हातामध्ये चमचा घ्यायचा आणि एका हाताने आपण हे पीठ घालून असं सतत ढवळत राहायचं, म्हणजे आपली जी आंबील आहे ना त्याच्या गाठी होणार नाहीत. आणि हळूहळू करत सगळं पीठ इथे घालून द्यायचं. बघा, आपल्याला इथे आणखी पाणी लागेल, कारण आताच आपली आंबील घट्ट झालेली आहे. त्यामुळे जे वाचलेलं पाणी होतं, आपण जे काढून ठेवलेलं पाणी होतं ते पाणी मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून यामध्ये घालून घेतलं. आंबील अजूनही थोडी घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखी आपण थोडं पाणी म्हणजेच अर्धी वाटी भरून पाणी घालून घेऊ. टोटल आपल्याला इथे 4.5 ते 5 वाट्या पाणी लागलेलं आहे. आणि बघा, अगदी अशी पातळ अशी आंबील आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आता इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलं. आता बाकीचे जे मसाले आपण काढून घेतलेले होते ते सगळे आपण वरून घालून घेऊ. जसं जिरं घालून घेतलं, त्यानंतर 2 चमचे भरून पांढरे तीळ, फ्रेश गोडलिंबाचे पानं मिक्स करून घेऊया. कन्सिस्टन्सी बघा, एवढ्या पातळ कन्सिस्टन्सीचीच आपल्याला इथे आंबील हवी आहे. ही आंबील शिजल्यानंतर आणखी थोडी घट्ट येणार, त्यामुळे वाटलं तर आणखी आपण पाणी घालून घेऊ, परंतु पहिल्यांदा आपण आंबील इथे उकळून घेऊ. अगदी काही मिनिटांमध्येच आपली आंबील छान आता इथे उकळायला लागलेली आहे. तर अशाच पद्धतीने आता ही आंबील आपण 4 ते 5 मिनिटं मस्त उकळून घेऊ, म्हणजे छान चवदार इथे आंबील तयार होईल. इथे कन्सिस्टन्सी बघा, मस्त पातळ अशी आंबील तयार झालेली आहे. जर तुम्हाला थोडी घट्ट आवडत असेल तर एक अर्धी वाटी पाणी कमी घाला, परंतु आंबील ही पातळच छान वाटते आणि थंड झाल्यानंतर आणखी थोडी घट्ट येणार, त्यामुळे ही आंबील परफेक्ट आहे. 4 ते 5 मिनिट झालेले आहे आणि आपली आंबील मस्त इथे उकळलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये घालून घेऊ आपण थोडीशी कोथिंबीर. एकदम मिक्स करून घेऊ. अशी ही आंबील गार करून प्यायला खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. इथे आपली ही आंबील तयार झालेली आहे आणि बघा, मस्त कन्सिस्टन्सीची ही इथे आपली आंबील तयार झालेली आहे. बघा, सुरुवातीला एकदम पातळ दिसत होती, परंतु आता थंड झाल्यानंतर मात्र थोडीशी घट्ट आलेली आहे. अशी ही आंबील प्यायला खूप छान लागते. तर तुम्हाला आजचा आंबीलचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.